ठाकरे गट जे आहे Dharashiv जिल्ह्यामध्ये आक्रमक होताना पाहता आज नळदुर्ग या ठिकाणी संविधान चौकामध्ये जे आहे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काय तुमच्या प्रामुख्याने मागणी होती?
कालच्या दहा जानेवारीला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, घटनेचं लिखाण केलं, त्या घटनेची पूर्ण पायमल्ली नार्वेकरांनी केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना एवढे निर्देश दिले होते की कायद्याच्या अधीन राहून ते सोळा आमदार अपात्र आहेत का नाही एवढंच सांगा. तर नार्वेकर काय केले, पक्षाच एकनाथ शिंदेला देऊन टाकले. अहो नार्वेकर साहेब, ते तर निवडणूक आयोगाने दिलं होतं. म्हणजे तुम्ही एवढंच करतात की दिल्लीमधून मोदी आणि त्यांची कंपनी तुम्हाला स्क्रिप्ट लिहून देतात, तेवढेच वाचायचं काम करून तुम्ही लोकशाहीची हत्या केली, त्याबद्दल आम्ही तुमचा सर्व स्तरातून जाहीर निषेध करतो.
येणाऱ्या काळामध्ये जे आहे सरकारला काय आवाहन करणार आहात?
येणाऱ्या काळात आम्ही चाललो सुप्रीम कोर्टात, उद्धव साहेब सुप्रीम कोर्टात चाललेत. येणाऱ्या काळामध्ये यांची नाटकं असेच जर चालू झाली असेल तर या तालुक्यातला, जिल्ह्यातला तमाम शिवसैनिक या तालुक्यामध्ये कुठल्याही सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे, मंत्र्याचे गाड्या फिरू देणार नाही, एवढा आम्ही निषेध त्या ठिकाणी करणार आहोत.
शिवसेना जी आहे Dharashiv जिल्ह्यामध्ये जी आहे आक्रमक होताना पाहायला मिळते. आता कितपत आता या ठिकाणी सरकारला वेगवेगळ्या माध्यमातून जे आवाहन केलं जातं, आता सरकारने कोणती दखल घेणार हे आता पाहणं तितकंच महत्त्व ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट निजाम शेख, आयुब शेख, NTV news Marathi.